नमस्कार बाळा, कधी असं झालंय का की अचानक रात्री डोळा उघडतो आणि मनात काहीच नसतं, फक्त एक अनामिक शांतता असते आणि सहज फोनकडे किंवा घड्याळाकडे नजर जाते. वेळ असते बरोबर 3:33 किंवा 4:44. त्या क्षणी मन थोडंसं थांबतं. बाळा, हृदयात एक हलकीशी जाणीव होते आणि प्रश्न उभा राहतो, हे माझ्याच बाबतीत वारंवार का होते? हे फक्त योगायोग आहे की कुणीतरी मला हाक मारते? बाळा, स्वामी समर्थ सांगतात, जेव्हा माणूस आयुष्यात गोंधळतो किंवा गोंधळलेला असतो, जेव्हा त्याला दिशा हवी असते, तेव्हाच मी त्याला बोलावतो, पण शब्दांनी नाही, संकेतांनी. 3:33 आणि 4:44 ही वेळ फक्त आकड्यांची मांडणी नाही बाळा, हा काळाचा आवाज आहे, गुरुकृपेची चाहूल आहे, स्वामींच्या उपस्थितीची खूण आहे. अनेक जण या वेळेकडे दुर्लक्ष करतात, पण बाळा, हे दुर्लक्ष करू नको. फोन बाजूला ठेवतात आणि परत झोपून जातात. पण बाळा, स्वामी म्हणतात, ज्याला जागं व्हायचं असतं तो थांबतो आणि जो थांबतो त्याला सत्य समजतं. आज मी तुला सांगणार आहे बाळा, घड्याळात 3:33 किंवा 4:44 वारंवार दिसण्यामागचं ते गूढ सत्य, जे समजल्यानंतर तू या वेळेकडे कधीही हलक्याने पाहणार नाहीस. म्हणूनच बाळा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐक, कारण आजचा संदेश थेट तुझ्यासाठी आहे. बाळा, हा अनुभव फक्त तुझाच नाही. अनेक भक्त मला सांगतात, स्वामी, आम्ही काही विचार करत नसतो, काही मागत नसतो, तरीही रात्री अचानक डोळा उघडतो आणि जणू काहीतरी किंवा कुणीतरी आतून आम्हाला हलवलं तसं वाटतं.
फोनकडे पाहिलं जातं आणि वेळ असते नेमकी 3 वाजून 33 मिनटं, कधी कधी तर 4 वाजून 44 मिनटं. बाळा, लक्ष दे. हा क्षण भीतीचा नसतो. यावेळी मन घाबरत नाही, उलट एक वेगळीच शांतता जाणवते. जणू कुणीतरी सांगत असतं की तू एकटा नाहीस. स्वामी समर्थ म्हणतात, मी जेव्हा माणसाशी बोलतो तेव्हा त्याचं मन शांत करतो, कारण भीती निर्माण करणारा संदेश कधीच माझा नसतो. बाळा, या वेळेला डोळा उघडतो म्हणजे तुझ्या जीवनात काहीतरी बदल घडणार आहे. कदाचित तू खूप दिवसांपासून एकच प्रश्न मनात धरून बसलायस, उत्तर मिळत नाहीये, आणि तेच उत्तर मी तुला हळूच दाखवत आहे. 3 वाजून 33 मिनटं आणि 4 वाजून 44 मिनटं ही वेळ फक्त पाहण्यासाठीच नसते बाळा, ती जाणवण्यासाठी असते. त्या क्षणी मन जे बोलतं ते ऐकायला शिक. आज तू हा व्हिडिओ ऐकतोस याचाही अर्थ आहे, कारण ज्याला हा अनुभव आलेला नाही तो इथपर्यंत येतच नाही. स्वामी म्हणतात, संकेत प्रत्येकाला दिले जातात, पण समजणारा विरळाच असतो. बाळा, आता पुढे मी तुला सांगणार आहे 3 वाजून 33 मिनटं या वेळेचा खरा आध्यात्मिक अर्थ, जो समजल्यानंतर तुझ्या आयुष्यातील अनेक प्रश्न आपोआप शांत होतील. बाळा, आता नीट ऐक. 3 वाजून 33 मिनटं हा आकडा साधा नाही, हा काळाचा एक पवित्र क्षण आहे. स्वामी समर्थ सांगतात, 3 आणि 3 आणि 3 ही त्रिदेवांची शक्ती आहे. ब्रह्मा निर्माण करणारा, विष्णू पालन करणारा, महेश संहार करणारा. जेव्हा घड्याळात 3 वाजून 33 मिनटं दिसतं बाळा, तेव्हा या तिन्ही शक्ती तुझ्या जीवनाभोवती कार्यरत असतात.
या वेळेला तीन तीन वेळा दिसणं हे संकेत दिलं की तुझ्या आयुष्यात एक जुनी अडचण संपण्याच्या मार्गावर आहे आणि नवीन मार्ग उघडतोय. बाळा, बहुतेक वेळा 3:33 दिसतं तेव्हा तुझं मन अस्वस्थ असतं. तू एकदा निर्णय टाळत असतोस किंवा भीतीमुळे पुढे जात नाहीयेस. स्वामी म्हणतात, मी तुला थांबवायला नाही, पुढे जायला सांगतोय. 3:33 म्हणजे तुझ्या विचारांना दिशा देणारा क्षण. तू जे विचार त्या वेळेला करतोस ना, त्यात शक्ती असते. म्हणून बाळा, जेव्हा पुन्हा कधी 3:33 दिसेल तेव्हा घाबरू नकोस. मनातला प्रश्न आठव आणि एकदाच म्हण, श्री स्वामी समर्थ. कारण 3:33 ही वेळ उत्तर मिळण्याची सुरुवात आहे. आता पुढे मी तुला सांगणार आहे बाळा, 4:44 हा आकडा का स्थैर्य आणि संरक्षणाचा संकेत मानला जातो. तर बाळा, आता लक्ष दे. 4:44 हा आकडा दिसणं म्हणजे स्वामी तुझ्या आजूबाजूला उभे आहेत असं समज. स्वामी समर्थ म्हणतात, चार दिशांना मी पहारा देतो. पूर्व, पश्चिम, उत्तर आणि दक्षिण या चारही दिशांनी तुझं संरक्षण चालू आहे. बाळा, जेव्हा आयुष्यात सगळं ढासळल्यासारखं वाटतं, मेहनत करूनही परिणाम दिसत नाही, लोकांचा विश्वास तुटतो आणि मन म्हणतं आता पुरे झालं, तेव्हाच घड्याळात 4:44 दिसतं. हा आकडा सांगतो बाळा, तुझा पाया हललेला नाही. तू ज्या मार्गावर चाललायस तो कठीण आहे, पण चुकीचा नाही. स्वामी म्हणतात, मी तुला आडवाटेवर सोडत नाही. थोडा वेळ लागेल, पण जे उभं आहे ते मजबूत उभं राहील. 4:44 म्हणजे धीर धरायचा संकेत. भावनेने निर्णय घेऊ नकोस असा इशारा.
बाळा, या वेळेला जे संकट दिसतं ते शेवटचं असतं, कारण त्यानंतर स्थैर्य येतं. म्हणून जेव्हा कधी 4:44 दिसेल, तेव्हा एक क्षण थांब, छातीवर हात ठेव आणि मनातच म्हण, स्वामी मला कळलं. कारण 4:44 ही वेळ भीती दूर करण्यासाठीच दिसते. आता पुढे बाळा, मी तुला सांगणार आहे, या वेळात दिसल्यानंतर नेमकं काय करावं जेणेकरून कृपेचा वेग वाढेल. बाळा, जेव्हा घड्याळात अचानक 3:33 किंवा 4:44 दिसेल, तेव्हा घाई करू नकोस. फोन बाजूला ठेव आणि तो क्षण हलका नाही. स्वामी समर्थ म्हणतात, मी जेव्हा जवळ असतो तेव्हा शांतता देतो. म्हणून बाळा, पहिल्यांदा एक दीर्घ श्वास घे. मनात चाललेले धाव थांबव. तो क्षण तुझ्यासाठीच दिला आहे. डोळे हलकेच मीट आणि मनात एकदाच खूप प्रेमाने म्हण, श्री स्वामी समर्थ. बस, जास्त काही करायची गरज नाही. बाळा, त्या क्षणी मनात जो विचार येतो तो दुर्लक्षित करू नकोस. तोच संकेत असतो. कधी तो धीर देतो, कधी सावध करतो, तर कधी फक्त शांत करतो. स्वामी म्हणतात, उत्तर नेहमी शब्दात नसतं, कधी कधी जाणीवेत असतं. जर त्या वेळेला तू एखादी प्रार्थना केलीस तर ती थेट पोहोचते, कारण त्या क्षणी मन आणि गुरुकृपा एकाच लहरीवर असतात. म्हणून बाळा, पुढच्या वेळेला 3:33 किंवा 4:44 दिसेल तेव्हा मागणं छोटं ठेव, पण श्रद्धा मोठी ठेव. आणि लक्षात ठेव, जो थांबतो तोच कृपेला ओळखतो. आता पुढे बाळा, मी तुला सांगणार आहे दुर्लक्ष केल्यास काय होतं आणि संकेत का पुन्हा पुन्हा दिले जातात.
बाळा, अनेक जण विचारतात, स्वामी, आम्ही 3 वाजून 33 मिनिटांनी किंवा 4 वाजून 44 मिनिटं पाहतो, पण काही करत नाही, तर काही वाईट होईल का? स्वामी समर्थ शांतपणे सांगतात, नाही बाळा, संकेत दुर्लक्षित केल्याने कृपा निघून जात नाही, पण लक्ष दे. स्वामी पुढे म्हणतात, कृपा थांबत नाही, पण तिचा वेग कमी होतो. बाळा, जेव्हा तुला पुन्हा पुन्हा एकच संकेत दिला जातो, तेव्हा त्याचा अर्थ असा असतो, तू अजून ऐकत नाहीयेस. 3 वाजून 33 मिनिटं किंवा 4 वाजून 44 मिनिटं दिसणं म्हणजे स्वामी तुला थांबवतात, क्षणभर स्वतःकडे पाहायला सांगतात, मन, विचार आणि दिशा सगळं तपासायला सांगतात. जर तू त्या क्षणाला अडवून लावलंस तर काही बिघडत नाही, पण जे बदल होऊ शकले असते ते उशिरा होतात. स्वामी म्हणतात, वेळ मी देतो, पण जागं होणं तुझ्या हातात आहे. बाळा, संकेत वारंवार दिसतात ते दडपण्यासाठी नाही, तर तुला हळूहळू तयार करण्यासाठी. म्हणून पुढच्या वेळेला 3 वाजून 33 मिनिटं किंवा 4 वाजून 44 मिनिटं दिसेल तेव्हा दुर्लक्ष करू नकोस. फक्त थांब आणि स्वतःला एक प्रश्न विचार, मी योग्य दिशेने चालतोय ना? कारण बाळा, ज्याला प्रश्न पडतो तोच बदलासाठी तयार असतो. आता पुढे मी तुला सांगणार आहे हे संकेत कोणाला जास्त दिसतात आणि का सगळ्यांनाच येत नाहीत. तर बाळा, एक गोष्ट लक्षात ठेव, 3 वाजून 33 मिनिटं किंवा 4 वाजून 44 मिनिटं सगळ्यांनाच दिसत नाही. स्वामी समर्थ ज्यांचं मन गोंगाटात असतं त्याला संकेत दिसत नाहीत. हे संकेत त्यांनाच दिसतात जे आतून थकलेले असतात, पण हार मानलेली नसते. बाळा, जे लोक आयुष्यात प्रामाणिक प्रयत्न करत असतात, त्यांचं मन स्वच्छ असतं, ज्यांना कोणाचं वाईट करायचं नसतं, त्यांनाच हे आकडे वारंवार दिसतात. कारण स्वामी म्हणतात, मी आवाज मोठा करत नाही, मन शांत असलेल्यांनाच मी ऐकू येतो. हे संकेत त्यांनाच येतात जे बदलाच्या उंबरठ्यावर उभे असतात.
जुनी सवय सोडायची असते, जुना विचार बदलायचा असतो किंवा आयुष्यात नवीन टप्पा सुरू होणार असतो. बाळा, काही जण म्हणतात माझ्यापेक्षा वाईट लोक मजेत आहेत, पण स्वामी सांगतात, ज्याच्यावर जास्त जबाबदारी आहे त्यालाच मी आधी जाग करतो. जर तुला 3:33 किंवा 4:44 वारंवार दिसत असतील तर स्वतःला कमी लेखू नकोस. हा संकेत आहे बाळा, तू निवडलेला आहेस, तोडण्यासाठी नाही तर घडवण्यासाठी. आता पुढे मी तुला सांगणार आहे या संकेतांचा चुकीचा अर्थ कसा लावू नये, जेणेकरून भीती नको आणि श्रद्धा टिकून राहो. बाळा, आजकाल अनेक जण 3:33 किंवा 4:44 पाहून घाबरून जातात. कोणी म्हणतं वाईट घडणार आहे, तर कोणी म्हणतं अशुभ आहे. पण स्वामी समर्थ स्पष्ट सांगतात, जे मनात भीती निर्माण करतं तो संदेश माझा नसतो. बाळा, स्वामी कधीच घाबरवत नाहीत, ते जागं करतात, पण शांततेत. जर 3:33 किंवा 4:44 दिसल्यानंतर तुला मनात धडधड जाणवली नाही, उलट शांतता वाटली, तर तो इशारा नाही, तो आशीर्वाद आहे. चुकीचा अर्थ तेच लोक लावतात जे प्रत्येक गोष्ट अंधश्रद्धेत अडकवतात. स्वामी सांगतात, श्रद्धा आणि भीती एकत्र चालत नाही. बाळा, या वेळांकडे भविष्यवाणी म्हणून पाहू नकोस. हे कोणतीही शिक्षा नाही, हा मार्गदर्शनाचा क्षण आहे. स्वामींच्या कृपेत घाई नसते, दडपण नसतं, फक्त एक शांत सांगणं असतं, थांब आणि ऐक. म्हणून बाळा, पुढच्या वेळेला अशी काही दिसले तेव्हा कुठेही अर्थ शोधत बसू नकोस, भीती पसरवणाऱ्या गोष्टी वाचू नकोस. डोळे मीट आणि स्वामींवर सोडून दे, कारण जे समर्पित असतात त्यांना भीतीची गरज नसते. आता पुढे बाळा, मी तुला सांगणार आहे या संकेतानंतर आयुष्यात कोणते बदल दिसू लागतात जे अनेक भक्तांनी अनुभवलेले आहेत.
बाळा, जे लोक अशी वेळ पाहतात, वारंवार पाहतात, ते एक गोष्ट नक्की सांगतात: आयुष्य लगेच बदलत नाही, पण मन बदलायला सुरुवात होते. स्वामी समर्थ सांगतात, बदल बाहेर दिसण्याआधी तो आत सुरू होतो. या संकेतानंतर बाळा, तुला काही गोष्टी वेगळ्या जाणवू लागतात. ज्या गोष्टी पूर्वी अस्वस्थ करत होत्या त्यांचा भार हळूहळू कमी होतो. मन शांत व्हायला लागतं. अनावश्यक लोक, अनावश्यक विचार आपोआप दूर जायला लागतात. काही जण सांगतात, निर्णय घ्यायला सोपं वाटतं, मनात गोंधळ राहत नाही. कारण स्वामी म्हणतात, मी तुला दिशा देतो, पण पाऊल तुलाच टाकायचं असतं. बाळा, या संकेतानंतर तुझ्या आयुष्यात योग्य लोक येतात. वेळ लागेल, पण चुकीचे संबंध हळूच निघून जातात. आणि एक महत्त्वाची गोष्ट, या वेळा दिसल्यानंतर तुला स्वामींची आठवण जास्त येऊ लागते. नामस्मरण आपोआप घडतं. हे चमत्कार नाहीत बाळा, हे कृपेची प्रक्रिया आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी आयुष्य बदलत नाही, मी तुला बदलतो आणि मग आयुष्य आपोआपच बदलतं. आता बाळा, पुढे मी हे सांगणार आहे की तू या संकेताकडे दुर्लक्ष करू नकोस. तर बाळा, आता हे लक्षात ठेव, 3:33 आणि 4:44 हे फक्त घड्याळावरचे आकडेच नाहीत. हे त्या क्षणाचं नाव आहे जेव्हा स्वामी तुझ्या जवळ येतात, आवाज न करता, दाखवणं न करता. स्वामी म्हणतात, मी जेव्हा माणसाला निवडतो तेव्हा त्याचं आयुष्य हळूहळू बदलतो. जर आज तू हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला असेल तर समज तुझ्यावर कृपा सुरू झाली आहे. कारण बाळा, ज्याला हे अनुभव आलेले नाहीत ते इथपर्यंत येतच नाहीत. पुढच्या वेळेला जेव्हा घड्याळात 3:33 किंवा 4:44 दिसेल तेव्हा घाबरू नकोस, दुर्लक्षही करू नकोस. फक्त एक गोष्ट कर, मनात प्रेमाने म्हण श्री स्वामी समर्थ आणि विश्वास ठेव, जो थांबतो तोच कृपेला ओळखतो.
आता प्रश्न तुझ्यासाठी बाळा, तुझ्या आयुष्यात कधी अशी वेळ दिसली आहे का? वारंवार दिसलं आहे का? त्या क्षणी तुला काय जाणवलं? कमेंटमध्ये नक्की लिही. तुझा अनुभव इतर भक्तांसाठी प्रेरणा ठरू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कर, स्वामींच्या भक्तांपर्यंत हा संदेश पोहोचवण्यासाठी शेअर कर आणि मी आणि स्वामी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नकोस. श्री स्वामी समर्थ.